अष्टशील आपण कसं व्यतीत करायचं आजचा दिवस, तर खूप सोपं आहे. आपण आता जी वंदना घेतली त्रिसरण पंचशील, बरोबर, क्षमा याचना पण केली. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, म्हणजे आपल्याला जीवहिंसेपासून अलिप्त राहायचं आहे. अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, चोरी करायची नाही, त्या गोष्टीपासून अलिप्त राहायचं आहे. ब्रह्मचर्य 100% आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि, खोटे बोलण्यापासून आपल्याला अलिप्त राहायचं आहे. सुरामेरय मज्ज प्रमादठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, मादक पदार्थांच्या सेवनापासून आज अलिप्त राहायचं आहे. भोजन वेरमणी सिक्खापदं समादियामि, दुपारनंतर भोजन करायचं नाही असं आजच्या उपसदा दिनानिमित्त सांगायचं. आता मी इथे थोडासा वेळ घेते. बऱ्याच महिलांना वाटतं हा उपवास किती साधा आहे इतर व्रतवैकल्यांमध्ये, पण बौद्ध संस्कृतीमध्ये उपवास खूप विशिष्ट आहे. इतर व्रतवैकल्यांमध्ये तुम्हाला दिवसभर उपवास आणि रात्री सोडायचे, बरोबर, तसं आहे. पण आपल्याकडे कसं आहे की तुम्हाला अष्टशील आणि क्षमा याचना केल्यानंतर अष्टशील ग्रहण करायचं आहे, दुपारी 12च्या जेवायचं आहे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या समजा तुम्ही शेतावर जाता, तुम्ही जॉबला आहात, तुम्ही प्रवासात आहात, तुम्हाला 12च्या भोजन नाही करता आलं, एखाद्या कंपनीमध्ये एकचा जेवणाचा टाइम आहे तर काय करता, मग नको बाबा उपवास करायला, हे काय 12च्या जेवायचे, आम्हाला नाही बाबा जमणार, तर असं नाही. तर तुम्ही काय करू शकता, 1 वाजता जेवायचे ना तर तुम्ही जेवू शकता. जिथे तुम्ही आजच्या दिवशी आज उपवास दिन आहे, जिथे तुम्ही रोज 3 चपात्या खाताय तिथे तुम्ही 2 चपात्या खा. संध्याकाळी तुम्हाला, आणि भगवान बुद्धांनी मध्यम मार्ग दिलेला आहे, कोणतीही गोष्ट आपल्याला ताणून ताणून करायची अजिबात नाही. तुम्हाला जर संध्याकाळी कुणी आजारी आहे, अशक्त आहे, तर तुम्ही जेवण करू शकता. फक्त जिथे तुम्हाला एक कमी बाबा एक चपाती खाताय तर अर्धी चपाती खा, पाव चपाती खा, म्हणजे कमीत कमी आहार घ्या आणि फलो आहार घ्या. म्हणजे थोडक्यात उपवास दिन तुम्ही अशा पद्धतीने बाबा जिथे आपल्याला 100 वाक्य बोलून आपल्याला आज समजा दिवस जातोय तर तिथे येस ऑर नो, हो नाही, असं कमीत कमी वेळेत तुम्ही बोलायचे. तसं आता पुढचं काय आहे, नाच गाणे म्हणजे नच्च गीत वद्द वसुक्क दस्सन माला विलेपन धारणा मंडन विपुस्त ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामि. नाच गाणे, संगीत, अश्लील दृश्य पाहणे, माला सुगंध, साज शृंगार आणि आभूषणांपासून दूर राहायचे. बघा, म्हणजे आजच्या दिवशी आता आपण जेव्हा म्हणजे कालानुरूप बदल होतोय आजच्या पिढीनुसार, एखादी मालिका बघताय तुम्ही, बघा, असं नाही की आज उपोसथ दिनी मला मालिका नाही बाबा बघायची आज, बघा, पण त्याच्यात जर एखाद्या तमाशातली लावणीच लागली अश्लील गाण्यांची तर ती नाही बघायची. म्हणजे एकदम सोपं की ज्या गोष्टी योग्य नाही आहेत त्या नाही बघायच्या. पुढे आठवं शील आहे उच्चासनाय वेरमणी सिक्खापदं समाधियामि. म्हणजे जे आरामदायी उच्च आसन आहे ते आपल्याला आजच्या दिवस थोडं वर्ज्य करून आपल्याला खाली बसायचे आहे. तर असं हे अष्टशील आहे जे आपल्याला.